चला आता आपल्याला शिवशक्तीचं पूजन करायचं आहे, ध्यान करायचं आहे. आपल्याला दिसत आहे पृथ्वीवरचं सगळं वातावरण कसं बदलत आहे, कसा विनाश होत आहे. आणि हे आता या महिन्यापासून अधिक वेगाने होणार आहे. या सर्व गोष्टींसाठी ध्यानाची गरज अत्यंत वाढत आहे. श्वासावरचं ध्यान, आपल्या अंतरंगाकडे वळवायचे ध्यान. तर या 3:30च्या ध्यानामध्ये आपण रोज विज्ञान भैरवामध्ये जे 112 तंत्र दिलेली आहेत त्यातील काही तंत्रांचा सराव करणार आहोत. ही सर्व तंत्रे चेतनेचा विकास करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. तर आज आपण पहिलं तंत्र घेणार आहे, याला धारणा म्हटलेले आहे. सुरुवातीला मी धारणा सांगणार आहे काय आहे, त्यामुळं उशीर करायचा नाही या ध्यानाला, कारण वेळ अतिशय महत्वाची आहे, 3:30 ते 4ची. तर धारणा करायची आहे, कृतीत उमटवायची आहे. सृष्टीचं जे स्पंदन शास्त्र आहे, स्पंदन प्रत्येक क्षणाक्षणाला सृष्टी निर्माण होत आहे आणि नष्ट होत आहे. हे सत्य आहे, आपल्याला जाणवत नसलं तरी.
प्रत्येक क्षण निर्माण होतोय, प्रत्येक क्षण नष्ट होतोय. ब्रह्मा विष्णू महेशाचं काम प्रत्येक क्षणाला चालू असतं. आणि हे जर शिवत्व समजून घ्यायचं असेल तर या धारणा अतिशय उपयोगी पडतात. तर पहिली जी धारणा आहे, पहिलं तंत्र जे आहे ते या स्पंदना सोबत एकरूप होण्याचंच आहे. या सृष्टीच्या स्पंदनामध्ये आपल्याला एकत्व साधायचं आहे, त्यासाठी तो विधी आहे. या ध्यानामध्ये काहीही विचार करायचा नाही आहे, फक्त आपल्या स्पंदनातून जिथे शिवत्व आहे त्या शिवत्वाच्या पॉइंटला आपण जाणून घ्यायचं आहे. जसं विपश्यनेमध्ये संपूर्ण चेतना शरीरात फिरवली जाते, शरीरातील कणाकणामध्ये आपण स्कॅन करतो, काय घडामोडी सुरू आहेत बघतो, काय जाणीवा सुरू आहेत बघतो, टोचतंय का गुदगुल्या होत आहेत का ताण पडलाय का दुखतंय का खुपतंय, हे सर्व बघतो आणि त्याकडे तटस्थतेने बघत राहतो. अजिबात हालचाल करत नाही जोपर्यंत या वेदना संवेदना दूर होत नाही तोपर्यंत आपण काहीही करत नाही, तटस्थ राहतो. आणि मग लक्षात येतं सर्व क्षणभंगूर आहे. तर विपश्यनेचं महत्व आहेच आहे, पण आता हे भैरव तंत्र जी आहेत ती अतिशय अजून वेगळी आणि सुंदर आहेत. इथे फक्त शिवत्व आणि शिवत्व गाठायचं आहे, काही बघायचंच नाहीये, काही विचारच करायचा नाहीये, काहीच करायचं नाहीये. फक्त आपण शुद्ध बुद्धत्व शिवत्व कसं जाणून घेऊ, सृष्टीतलं जे शिवत्व आहे, ब्रह्मांडातील जे शिवत्व आहे त्या स्वरूपाला कसं प्राप्त होऊ हे शिकायचं आहे.
तर पहिल्या विधीमध्ये जे सृष्टीची स्पंदन आहेत, स्पंदशास्त्र सुद्धा मी आता घेणार आहे. सगळं रहस्य स्पंदशास्त्र फक्त शिवसाधकांसाठीच ते होईल. त्या स्पंदशास्त्रातून कळेल तुम्हाला शिवत्व म्हणजे ही सृष्टीतील स्पंदन आहेत आणि ही आपणच निर्माण करतोय, आपणच नष्ट करतोय, आपणच त्याचं पालन पोषण करतोय. ब्रह्मा विष्णू महेश आपलाच रोल आहे. तर चला पहिल्या विधीमध्ये काय दिलंय सांगते. बाहर निकलता हुआ प्राण तथा भीतर जाता हुआ जीव श्वास. आता आपण Shiwswaroday shastra भाग 3 मध्ये दशप्राण बघितलेत. या दशप्राणाला जाणून घ्यायचंय, नोट्स वाचायला सुरुवात करायची आहे. नाही तर मग मला भाग 3 झालेल्यांसाठीच फक्त हे ठेवता येईल. थोडंसं योगाचा अभ्यास सुरू करायचा, प्राणायामचा अभ्यास सुरू करायचा, त्याशिवाय सूक्ष्म लेव्हलला जाता येणार नाहीये. तर बाहेर पडणारा जो प्राण श्वास आहे, प्राणवायू कुठे खेळतो आपण बघितलं? प्राणवायू हृदयामध्ये, छातीमध्ये, मानेमध्ये, डोक्यामध्ये खेळतो हे बघितलं. या प्राणवायूला जाणून घ्यायचंय आता. प्रत्येक क्षणाला जसा श्वास घेत आहोत, आत येणारा श्वास प्राणवायूवर फोकस ठेवायचे आता. आणि जाता हुआ जीव श्वास, हे स्पंदन आहेत, पराके स्पंदन से निरंतर चलता रहता है. आता आनापानसतीमध्ये आपण येणाऱ्या श्वासाला, जाणाऱ्या श्वासाला बघतच राहतो, पण इथे काही वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्या तुम्हाला सांगते. जेवढं जमेल तेवढं करायचंय. 3.5ची ऊर्जा अनुभूती घ्यायची आहे या विधी करत करत, आणि ग्रुपवर व्यक्त व्हायचंय काय वेगळं साधलं तुम्ही आज.